So hey guys, welcome to my vlog. ना आज मी आलो संत्र तोडावले.
तो क्या नाचूं मैं?
तुम्ही तर आतावरी पाहिले अजान इकड तिकडचे व्लॉग व्हिडिओ, म्हणजे घरचे बाहेरचे. मग मले बी घरी राहू राहू मले काही गमत नाही होता. घरी राहून सना आपले काही
और भोसड़ी के, गुटखा थोड़ा कम खाया करो, टट्टों का कैंसर हो जाएगा.
घरी राहून सना आपले काही व्हिडिओ काही बनते नाही, म्हणून मी आलो इकडं संत्र तोडावले.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
ना आजपासूनच आपले संत्र तोडणं चालू झाले, तर व्हिडिओले लास्ट पर्यंत पहा, स्किप नको करा. न लाईक, शेअर, सबस्क्राईब दाबून सना करून घेजान. न काही लोक म्हणून राहिले आपल्या व्हिडिओ मध्ये मजा नाही येऊन राहिली, हा पोरगा लटकू लटकू बोलून राहिला असे म्हणून राहिले. तरी पण मी प्रयत्न करून राहिलो का आपल्या व्हिडिओ मध्ये बी मजा यायले पाहिजे, नाही का? तर मी लटकू लटकू यासाठी बोलून राहिलो भाई का, कारण की आपल्या समोर कॅमेरा येते तेव्हा आपली थोडीशी धाकर पकर होत राहते, म्हणून तोंडामधून बरोबर आवाज नाही निघत.
क्या?
लटक पटक होती राहते भाई. मग इकडं आपली सुरुवात होऊन जाते संतर तोडावले. आम्ही हे इकडं बसून काऊन आहो, कारण की आता कॅरेट भरावले आहेत म्हणून इकडं बसून आहो आम्ही. मग आता दिवसभर आपल्याला कोणता काम आहे? कॅरेट नेणं, ढेरीवर रिचवणं कॅरेट, न बसून उठत बसत उठत बसत काम करणं आहे दिवसभर. न हे काकाजी मांगे हात करून सना जाऊन राहिले. यायले कधी हलक्यामध्ये नको घेजान बाई, कारण की पूर्ण लेबर का करून राहिले सब यायले समाला लागते. मग इकडं का आपली आयसर बी भरून जाते, सब गोंडगांड करून सना घराकन जावाची तयारी करून घेतो आम्ही. मग घडीभर घराच्या बाहेर निघालो बसाले, जेवण तर आपला पुरा पोटभर झाला भाई. ना आपल्या घराच्या समोर खणला होती नाली, कारण की हा नालीमध्ये केला पायली फिट, कारण की जो पाणी आता रोडावर न जात होता तो पाणी जान ह्या पायल्यामधून. मग आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब दाबून सन्या करून घेजा आणि बेल आयकॉन म्हणजे ते घंटी दिसत असेल साईडले, तिले ऑल मध्ये करून घेजा. आणि जसा बी मी इकडून व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुमच्याजवळ येऊन जाईल.